हाय, हॅलो, नमस्कार. मी Jayshri Gavali स्वागत करते तुमच्या माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. खिचडी बनवतोय आम्ही. तेल टाकलं गेलंय, जिरा मोहरी टाकली, आता कांदा टाकते मी. शेंगदाणे टाकते, कढीपत्ता, तांदूळ धुवून घेतलेत. आता मसाले टाकूया. तांदूळ टाकूया. गरम पाणी टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची. खिचडी शिजते तोपर्यंत आपण बाहेर जाऊया. हे बघा, आमच्या घरापुढंच आहे महादेवाचं मंदिर. तर झाली आमची खिचडी, सलाड, तूप टाकते, लोणचं. ताट is ready. जेवायला या सगळ्यांनी. जे व्हिडिओ आवडतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आमचं जेवण झालंय, आम्ही आता चाललोय बाहेर, तुम्हाला दाखवतो, चला.
मागे देवी येतंय.
अरे भगवान.
समर्थ.
खुशी झाल्यावर असतं.
इकडे. आता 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 हे बघ, हे बघ. इकडनं ये ग, इकडनं कर ग, इकडनं कर ग, तिकडनं कर.
आलं तर.
इकडं बी.
असं खायची कुल्फी कायम. मम्मी.
ते बघ, ते बघ, ते बघ, काय
घे तर घे.
ए दादा, हे घे.
हे प्रभु, हे जगन्नाथ, ये क्या हुआ? छप्पर फट के पानी तो मेरे घर में आ रहा है, क्या हुआ?
वा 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 वा, छान छान छान.
<laughs>